नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर शहरात आषाढी एकादशी निमित्त भक्तिमय वातावरण निर्माण झालं. प्राथमिक विद्यामंदिर भगिनी समाज शाळेच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल नामाच्या गजरात रंगतदार दिंडी यात्रा काढत पारंपरिक वेशभूषेत विठ्ठल माऊलीच्या भक्तीत न्हालेलं दृश्य पालघरकरांनी अनुभवलं.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, तुकाराम तुकाराम ज्ञानोबा तुकाराम, माऊली माऊली विठोबा माऊली अशा जयघोषाने आज पालघर शहर दुमदुमून गेलं. कारण होतं प्राथमिक विद्या मंदिर भगिनी समाज शाळेच्या भव्य दिंडी यात्रेचं. आषाढी एकादशीच्या निमित्ताने शाळेच्या शेकडो विद्यार्थ्यांनी पारंपरिक विविध संतांची वेशभूषेत विठ्ठल रुक्मिणी आणि विविध संतांचे रूप साकारले. टाळ, मृदुंग, पताका, तुळशी वृंदावन आणि सफेद पोशाखात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी भक्तिरसात न्हालेलं वातावरण निर्माण केलं. शाळेच्या मैदानातून सुरू झालेली ही दिंडी पालघरच्या हुतात्मा चौकाला वळसा घालून पुन्हा शाळेत परतली आणि पारंपरिक रिंगण नृत्य आणि भक्तिगीतांवर विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केलं. नऊवारी साडीतल्या विद्यार्थिनी आणि कपाळावर गंध लावलेले विद्यार्थी हे आकर्षणाचे केंद्र ठरले. इयत्ता पहिली ते सातवीच्या सुमारे 600 विद्यार्थ्यांनी या दिंडीत सहभाग घेतला. शाळेच्या मुख्याध्यापिका प्रीती वर्तक आणि शिक्षक वृंदांच्या हस्ते विठ्ठल रुकुमाईची पूजा करण्यात आली. यानंतर विद्यार्थ्यांनी फुगडी, ढोल, ताशा आणि भक्ती रंगात रंगलेले विविध सादरीकरण करत आषाढी एकादशीचा उत्सव साजरा केला. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.